भामानगर, भामाठाण, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर या पवित्र ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गुरुवार दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस ते गुरुवार दिनांक तेवीस मे या कालावधीत भव्य बालसंस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. श्री क्षेत्र अडबंगनाथ संस्थान भामानगर या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्र व लक्ष्मण यांच्या अश्रूंनी तयार झालेली पवित्र पावन स्वयंभू शिळा आहे आणि या शिळेवर अडबंगनाथांनी बारा वर्ष अन्न पाण्याविना तपश्चर्या केली. या ठिकाणाचा भावार्थ रामायण व नवनाथ ग्रंथात तेवीस, तेहतीस व चौतीस अध्यायामध्ये उल्लेख आहे. असे हे ऐतिहासिक व पौराणिक ठेवा लाभलेले पवित्र स्थान आहे. अशा या पवित्र तपोभूमीमध्ये भव्य दिव्य बालसंस्कार शिबिर सुरू आहे. बालसंस्कार शिबिराचे आयोजन करण्याचा स्वामी अरुणनाथगिरी महाराजांचा व्यापक उद्देश आहे. स्वामी महाराजांच्या मते लहान मुलांना जीवन जगत असताना संस्कार असणे महत्वाचे आहे. मुलं वाईट वळणाला न जाता सुसंस्कारित व्हावी यासाठी स्वामी अरुणनाथगिरीजी महाराज यांनी बालसंस्कार शिबिराचे आयोजन केले आहे. बालसंस्कार शिबिरात शिबिरार्थी मुलांना श्रीमद भगवद्गीता, नवनाथ कथा, हरिपाठ, पावल्या, पखवाज, तबला, टाळ, ताल, वारकरी सांप्रदायिक चाली, योगासने, मूल्य शिक्षण, संगीत शिक्षण, कथाकथन, लेखन, खेळ, जनरल नॉलेज, इंग्लिश स्पीकिंग आदी प्रकारचे शिक्षण शिबिरात अडबंगनाथ संस्थानामार्फत देण्यात येत आहे. स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराज विद्यार्थ्यांचा संस्कृत व गीता पाठ घेतात. बालसंस्कार शिबिरात तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून पुरुषोत्तम कोळपकर, बबन आघडे, सविता आघडे हे मार्गदर्शक म्हणून काम करत आहेत.